उपमुख्यमंत्र्यांचं आहे आणि त्यामध्ये खूप काही गोष्टी जर चुकीच्या कोण करत असतील तर त्याला आळा घालायचा आणि योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी कामं झाली हो पाहिजे आज डी पी सीला राज्याचा नियोजन खात्याचा मंत्री म्हणून यंदा मी एकवीस हजार कोटी रुपये दिलेले आणि तिथली भौगोलिक परिस्थिती तिथलं लोकसंख्या या सगळ्याचा विचार करून मी त्याचं वाटप त्या बाबतीमध्ये केलेलं आहे तुम्हाला आठवत असेल लोकप्रतिनिधींनाही ज्याचे काही काही लोकप्रतिनिधी फार बऱ्याच वर्षापासून प्रतिनिधित्व करतात पूर्वीचा काळात एवढा मोठ्या प्रमाणावर निधी हा जिल्हा नियोजनला मिळत नव्हता ज्याला आपण आता डी पी सी शॉर्ट फॉर्म केलेला आहे परंतु आता तो आम्ही दिलेला आहे त्या निधीच्या संदर्भामध्ये मला प्रत्येक गोष्ट व्यवस्थितपणे झाली पाहिजे काही काही ठिकाणी मला अनुभव महाराष्ट्रात आलेला आहे की तिथं चुकीच्या सवयी आहेत त्यामध्ये गडबड केली जाते मी त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना पण सोडणार नाही डीपीओला पण सोडणार नाही सगळे डीपीओ माझ्याच अंदर त्या ठिकाणी येतात जर तुम्ही काही चुकीचं वागलं तर दादा मी काय करणार अमुक सांगितलं ते अमुक सांगितलं तुम्हाला शासनामध्ये आम्ही शंभर दिवसाचा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे तो योग्य पद्धतीला काम करण्याच्या करता दिलेला आहे आमची जशी जबाबदारी सरकार चांगल्या पद्धतीनं चालवायचं तसं अंमलबजावणी करण्याची जबाबदारी अधिकारी म्हणून तुमची आहे तुम्ही जर कोणी मनामध्ये आणलं की काय हे बोलून जातील परत आपलं आपल्याला पण मला जर कचाकच सापडला तर त्याला असा तसा सोडणार नाही तुम्हाला सगळ्यांना माहिती माझा पुणे जिल्हा असला तरी काल मी सकाळी नऊ माझी होती आणि त्याच्यामध्ये अडीच तीन तास माझ्याकडे एकवीस आमदार आणि तीन चार आमदार एम एल सी आहेत आणि माझ्याकडे तीन खासदार आणि चार खासदार आणि दोन राज्यसभा सहा खासदार आहेत एवढी मोठी माझी डीपीसी असती आणि तिथं पण कधी माझ्यावर एक पैशाचा आरोप झालेला नाही की डीपीसी मध्ये इथं असं झालं तसं झालं आम्ही जिल्हाधिकारी डीपीसी मध्ये ठरवून दिलेलं सूत्र आहे आ, तब, की आमच्या आता इथं परदेशी आमचे सिंह परदेशी पोलीस अधीक्षक आहेत एस पी बाबा पोलीस खात्याला किती टक्के शालेय शिक्षणाला किती टक्के त्याच्यामध्ये काही रेव्हेन्यूला मोटारी पाहिजेत का पोलिसांना काही इन्फ्रास्ट्रक्चरच्या निमित्तानं काही पाहिजे का महिला बाल विकासला पण आपण पड़ काही प्रमाणात अंगणवाडी का किंवा इतर कामाच्या करता पैसे देतो मला वाटतं शंभर टक्क्यातलं पंचवीस टक्के काहीतरी का एक टक्के दिव्यांगांना यंदा दिलेले ते त्याच्यामध्ये आपण एक च्या त्या दिव्यांगांचा आहे ते एक टक्का मी स्पोर्ट्सच्या संदर्भामध्ये टाकलेला आहे कारण खेळाच्या बद्दल पण आता तुमच्या इथलं स्टेडियम उद्या त्याच्यामध्ये नंतर महानगरपालिकेची परिस्थिती इतर महानगरपालिकेच्या तुलनेमध्ये इतकी काही आपली चांगली नाहीये त्याच्याशी मी नंतर कुठं महानगरपालिकेमध्ये गेल्यावर बोली पण आपली चंद्रपूर महानगरपालिका महानगर आपली इथली महानगरपालिका इचलकरंजी महानगरपालिका लातूर महानगरपालिका या काही महानगरपालिका नंतरच्या काळात अस्तित्वात आल्या म्हणायला महानगरपालिका आहे परंतु असताना अवर्गत नगरपालिकेसारखीच परिस्थिती आहे तुम्ही जर माझ्या भागात आला तर माझी वर्ग नगरपालिका तुम्हाला ह्याच्यापेक्षा चांगलं आणि उत्तम काम स्वच्छ केली आज शंभर दिवसाचा एंट्री केल्यावरच कळत कि जिल्ह्याचे प्रमुख म्हणून लक्ष आहे कुठं ती झाडांमध्ये स्वच्छता नाहीये सवळलेली नाहीये हे काय म्हणजे आणि आम्ही तुम्हाला काही निधी टीपीसी मध्ये नाविन्यपूर्ण मी यावेळेस मुद्दाम पूर्णचा निधी कसा खर्च होतो त्याचा छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांचा आढावा घेणार आहे माझ्या बीड आणि पुण्याचंही नियोजन खात्याचे ए सी एस देवरा त्यांनाही सांगितलेलं की देवरा त्याच्यामध्ये काही काही ठिकाणी फार वेगळं आपल्याला ऐकायला मिळतं टेंडर पण नीटच निघाली पाहिजे ऑनलाईन टेंडर वेगळं ऑफलाईन टेंडर वेगळं आणि मिस्टेक झाली हे जर अधिकाऱ्यांनी सांगितलं तर मी त्या अधिकाऱ्याला जबाबदार चा असेल तर पीडब्ल्यूडी इरिगेशन असेल तर इरिगेशन महावितरण असेल तर महावितरण जे कोणी संबंधित डिपार्टमेंट असतील ते त्यांना त्या ठिकाणी जबाबदार राहतील निधी पण देताना तुम्हाला नियोजन कसं आहे नगर विकासला नगरपालिकेला इतके टक्के निधी दिला पाहिजे रस्त्याच्या कामाला इतके टक्के निधी दिला पाहिजे मला बऱ्याचशा ठिकाणी रस्त्यांची पण काम त्या योग्यतेची राहत नाही अशा पद्धतीनं ना एकंदरीत चित्र ऐकायला मिळतं माझी एवढीच विनंती आहे की आज देवेंद्रजी एकनाथरावजी मी आणि आमची सगळी टीम काम करत असताना त्या कामाच्या संदर्भामध्ये योग्य पद्धतीच काम हे झालं पाहिजे लोकांना पण रिझल्ट जसं आता मी बीड पालकमंत्री झालो बीडची लोक चर्चा करायला लागली की नाही पूर्वीपेक्षा बद्दल आम्हाला जाणवायला लागलाय मी तिथे आता विमानतळ करतो विमानतळाची निवेदनावर माजी नगरसेवक जाकीर अहमद खान